रजा. तुम्ही म्हणाल हा कुठल्या रजेबद्दल बोलतोय, तर असं काही नाहीये. आजच्या पर्शिया ते महाराष्ट्र या मालिकेतला शब्द आहे रजा. रजा हा शब्द आला आहे मूळ फारशी शब्द रिजावरून. रिजाचा अर्थ होतो आज्ञा, अनुमती, संमती किंवा इच्छा. मराठीमध्ये हा शब्द आपण दोन वेगवेगळ्या प्रकारे वापरतो, एक त्याच्या मूळ अर्थाने आणि एका दुसऱ्याच अर्थाने. ते कसं ते बघा. ज्यावेळेला आपण समोरच्या व्यक्तीची किंवा श्रोत्यांची तिथून निघून जाण्यासाठी संमती घेतो त्यावेळेला आपण म्हणतो मी आपली रजा घेतो. या ठिकाणी रजा याचा मूळ अर्थ आपण वापरलेला आहे. तसंच आपण आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांची तिथून दूर जाण्यासाठी किंवा अनुपस्थित राहण्यासाठी रजाच घेतो, परंतु येथे रजा घेणे याचा मूळ अर्थ आपण ध्यानात घेतलेला नाहीये. रजा घेणे म्हणजे सुट्टी घेणे असं मानून आपण चालतो, म्हणजे रजा हा सुट्टीचा समानार्थी शब्द आपण केलेला आहे. आहे की नाही गंमत? मी पण आपली रजा घेतो त्याच्या मूळ अर्थाने. भेटूया पुढील भागात.